आणि आता बातमी आहे ती एसटीच्या संपाची. महाराष्ट्रामधल्या काही भागांमध्ये एसटी सेवा सुरू झाली असली तरी अजून संपावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे. विलिनीकरणाच्या मागणीसाठी 73 हजार कर्मचाऱ्यांचा संप अद्यापही कायमच आहे. पाहूया. कुठे एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला 28 दिवस झाले तर कुठे 30 दिवस, पण अजूनही विलिनीकरणाच्या मागणीसाठी आंदोलन सुरूच आहे. निलंबनाच्या भीतीनं आणि आपल्या कुटुंबाकडे पाहून काही कर्मचारी कामावर आले. 32 डेपोमधून एसटीची वाहतूक सुरू झाली, मात्र अजूनही संपकरी कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे. 92,266 कर्मचाऱ्यांपैकी 19,086 कर्मचारी कामावर परतले, तर अजूनही 73,180 कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. कुठे किती बसेस धावल्या तेही पाहूया. औरंगाबादमध्ये 13 बसेस रस्त्यावर आल्या, तर मुंबईमध्ये 27, पालघरमध्ये 100 बसेस धावल्या, तर रायगडमध्ये 88, रत्नागिरीमध्ये 102 एसटी सुरू झाल्या, तर कोल्हापूरमध्ये 83, पुण्यामध्ये 119 लालपरी धावल्यात, तर सांगलीमध्ये सुद्धा 263 बसेस सुरू झाल्या आहेत.
जे काही बसेस तुम्ही सांगताय आकडा, त्या बसेस ह्या कष्टकरी चालवणाऱ्या बसेस नाही आहेत. त्याच्यापैकीच्या 300 बसेस ह्या केवळ आणि केवळ खाजगी मालकांच्या, आम्ही असं म्हणत आहोत शिवनेरी आणि ज्या दुसऱ्या बसेस आहेत त्या खाजगी मालकांच्या MSRTC म्हणजे महामंडळामध्ये आहेत, त्या बसेसला तुम्ही मोजू शकत नाही, कारण ते महामंडळाच्या बसेस नाहीत, ते मंत्र्यांच्या साट्या लोट्यामधल्या बसेस आहेत.
इकडे कामगार नेते शशांक राव यांनी पिंपरी चिंचवडमध्ये उपोषण सुरू केलं आहे. मुंबईत एसटी कामगारांच्या समर्थनासाठी उपोषण करण्यास पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर ते पिंपरीमध्ये उपोषणाला बसले. विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा शशांक राव यांनी दिलाय.
हायकोर्टाने कुठेही राज्य सरकारला विलिनीकरणाबद्दल निर्णय घ्यायला मनाई केलेली नाही आणि राज्य सरकारने जर विलिनीकरणाचा सकारात्मक निर्णय घेतला तर हायकोर्टाला कुठेही आक्षेप नसणार, पण फक्त विलिनीकरण हे करायचं नाही म्हणून हायकोर्टाकडे बोट दाखवून आपली जबाबदारी झटकण्याचं काम माननीय परिवहन मंत्री करतायत. म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना हे विनंती केलेली आहे आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी हे बेमुदत उपोषण सुरू आहे.
अकोल्यामध्ये 29 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. या कामगारांनी भजन आंदोलन करून राज्य सरकारकडे साकडं घातलंय.
करणावर ठाम आहेत. त्यामुळे सरकारसोबतचा संघर्ष मिटताना काही दिसत नाही. Bureau report, TV9 Marathi.